Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
आजवर कधीच ओला दुष्काळ जाहीर झाला नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं रोखठोक मत. पण दुष्काळकाली लागू असणाऱ्या सर्व सवलती लागू करण्याची ग्वाही. मराठवाड्यात अतिवृष्टीने प्रचंड नुकसान झालं आहे. लोकांच्या घराचं, पिकांचं नुकसान पाहून शेतकऱ्यांसमोर आता जगायचं कसं असा प्रश्न उभा राहिला आहे. हजारो शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या आहेत. अशा स्थितीत शेतकरी व विरोधक राज्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी सातत्याने करत आहेत. अशातच मुसळधार पावसामुळे व पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना कशी मदत करता येईल या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक पार पडली. या बैठकीत सरकार शेतकऱ्यांसाठी व नुकसानग्रस्तांसाठी काय निर्णय घेतं याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. सरकार ओला दुष्काळ जाहीर करतंय का याकडेही सर्वांचं लक्ष लागलं होतं. दरम्यान राज्य सरकारने राज्यात ओला दुष्काळ जाहीर केला नाही, मात्र दुष्काळ पडल्यानंतर जशा सवलती दिल्या जातात तशा सवलती देणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. 22,115 कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आली असून ती मदत वितरित केली जात असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
GTV Maharashtra news, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात निर्भीडपणे गेले 2 वर्ष जनतेला नवनवीन घडामोडीबद्दल माहिती देऊन कायम निपक्षपाती पत्रकारिता करून जनतेला न्याय मिळवून देणारे एकमेव चॅनल GTV Maharashtra news. दुसऱ्या वर्धापन दिननिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अध्यक्ष प्रेम गावंडे सर, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण विद्यालय, भाटेगाव व संपूर्ण शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी.